श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, प्रत्येक महिन्यातील शुक्ल पक्षातील अष्टमी तिथीला अष्टमी तिथी असे म्हटले जाते. बघा, एप्रिल महिन्यामध्ये खूप छान असा शुभ संयोग बनून आलेला आहे की चैत्र महिन्यातील भगवान शिवाचा सोमवार आणि सोमवारची अष्टमी तिथी आलेली आहे. या काळात शिवतत्व सूक्ष्म स्वरूपात जागृत असतात. मैत्रिणींनो, या काळात आपल्याला आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण करून घ्यायच्या असतात. मैत्रिणींनो, अष्टमीची तिथी 20 एप्रिलला संध्याकाळी 7:01 चालू होत असून 21 एप्रिल वार सोमवार या दिवशी संध्याकाळी 6:58 समाप्त होणार आहे. तर उदय तिथीनुसार 21 एप्रिलला सोमवारची अष्टमी आपल्याला साजरी करायची आहे. या दिवशी भगवान महादेवासह माता आदिशक्ती माता दुर्गेची पूजा केली जाते. सोमवारची अष्टमी या दिवशी भगवान शिवशंकर आणि माता पार्वती यांच्या मिलनाचा दिवस आणि केवळ एकट्या मातेचाच भगवान शिवशंकरांशी मिलनाचा दिवस नाही, तर 84 योगिनिया भगवान शिवशंकरांना भेटण्यासाठी येतात. या दिवशी स्वतः माता जगतजननी जगदंबा आपल्या 84 योगिनियांना घेऊन भगवान शिवशंकरांच्या समोर नृत्य करतात. ज्या प्रकारे शिवरात्रीला विशेष महत्त्व आहे, त्याच पद्धतीने सोमवारच्या अष्टमीला सुद्धा विशेष महत्त्व आहे. या काळात शिवतत्वामध्ये जे सुख आहे ते दुसऱ्या कुठल्याही गोष्टीत सुख नाही. अष्टमी असो, मग ती सोमवारची असो किंवा कुठल्याही वाराची असो, प्रदोष असो, भगवान शिवाची पूजा करते वेळेस पहिली गोष्ट ही लक्षात ठेवावी की नेहमी शिवलिंगाच्या दक्षिण बाजूने बसून पूजा करायला पाहिजे. दक्षिण बाजूला बसून आपले तोंड उत्तरेकडे असावे आणि भगवान शिवाची मनोभावे पूजा केली पाहिजे. याविषयी शास्त्र सांगते की शिवपूजन नेहमी उत्तरेकडे तोंड करूनच करायला पाहिजे, कारण जो दक्षिणेचा भाग आहे तो भगवान शिवाच्या पूजेसाठी उपयुक्त मानला जातो. याविषयी शिवमहापुराणातील लिहिले आहे, शिवभक्त नेहमी आपल्या मस्तकावर भस्म लावूनच पूजा करावी आणि आपल्याकडे रुद्राक्ष असेल तर रुद्राक्ष धारण करून ही पूजा करावी. भगवान शिवाच्या प्रसन्नतेसाठी आणि स्वतःच्या कल्याणासाठी भगवान शिवाचे पूजन करायला पाहिजेच. परंतु त्या त्या तिथीला भगवान शिव हे अतिशय सूक्ष्म स्वरूपात शिवतत्व जागृत असते, म्हणून या दिवशी केलेले उपाय उपासना लवकर फळ प्राप्त करून देणारे असतात. आपल्या जीवनात प्रत्येक गोष्टीत यश, सुख, समृद्धी प्राप्त करणारे तसेच जीवनातील सर्व संकट दुःख दूर करणारे सोमवारच्या अष्टमीचे प्रभावशाली उपाय बघूयात. 1. घरामध्ये जर एखाद्या व्यक्ती आजारी असेल, कंबर दुखत असेल, मान दुखत असेल, पाठ दुखत असेल, खुबा दुखत असेल, डोके दुखत असेल, डोळ्यामध्ये जलन होत असेल, जीवनामध्ये कुठलीही तकलीफ असेल तर शिवपुराण कथेत असे म्हटले आहे की सोमवारच्या दिवशी म्हणजे जी अष्टमी तिथी पडते त्या दिवशी 14 हरभऱ्याची डाळ ज्या व्यक्तीला आजार आहे त्या व्यक्तीवरून भगवान शिवाचे नाव घेऊन 14 वेळा उतरवून भगवान शिवशंकराच्या शिवलिंगावरती भगवान शिवाचे स्मरण करत अर्पण करावे. त्या व्यक्तीच्या येणाऱ्या 3 महिन्यामध्ये शारीरिक कष्ट पूर्ण बंद होईल. 2. सोमवारच्या अष्टमी तिथीला ज्योतिषशास्त्रामध्ये विशेष महत्त्व आहे, म्हणून या तिथीला आपल्याला काही साधा सोपा उपाय करायचा आहे. एखाद्या व्यक्तीच्या व्यवसायामध्ये नुकसान होत असेल, जिथे तुमचा व्यवसाय आहे तिथे ईशान्य दिशेला सुक्या हळदीने एक स्वस्तिक बनवावे. सोमवारच्या अष्टमी दिवशी हा उपाय केल्याने लवकर लाभ मिळतो. तसेच प्रत्येक कामात यश हवे असेल, सफलता हवी असेल तर घराच्या उत्तर दिशेला सुक्या हळदीने स्वस्तिक बनवावे. परंतु हे स्वस्तिक काढत असताना मग तुम्ही व्यवसायाच्या ठिकाणी, दुकानाच्या ठिकाणी, घरामध्ये स्वस्तिक काढत असाल तर त्याची वाच्यता कुठेही करू नका. कोणालाही न कळता हा उपाय करावा. 3. खूप तकलीफ आहे, खूप प्रयत्न करता ते तुमचे काम होत नाही तर सोमवारच्या अष्टमी दिवशी जे हिरवे मूग असतात, अखंड 31 हिरवे मूग, 21 तांदूळ आणि कुठेही खराब न झालेले 31 बेलपत्र भगवान शिवशंकरांच्या मंदिरात जाऊन जे तांदूळ आहे ती आपली कामना करून भगवान शिवशंकरांना देहलीजवरती अर्पण करा. म्हणजे शिवमंदिराच्या चौकटीवर जे हिरवे मूग घेऊन गेला आहात ते जिथे नंदीचे उंच केलेला पाय आहे तिथे ठेवून द्या. त्यानंतर 31 जे बेलपत्र घेऊन गेलेला आहात ते 31 बेलपत्र शिवलिंगावर अशोक सुंदरीची जागा आहे तिथे प्रथम जर तुमच्याकडे पिवळे चंदन असेल, लाल चंदन असेल अर्पण करून त्याच्यावरती हे बेलपत्र अर्पण करावे. त्याचे देठ जिथून जलाधारी म्हणजे पाणी खाली पडते त्या साईडला असावे. तुम्ही भगवान शिवाला निवेदन करून बघा. फक्त एका सोमवारच्या अष्टमीला निवेदन करा. दुसरी सोमवारची अष्टमी येईल त्या दिवशी तुमचे आपोआप काम झालेले असेल. 4. जो व्यक्ती सोमवारच्या अष्टमी दिवशी येते त्या तिथीला मात्र त्या दिवशी फक्त 5 बेलपत्र भगवान शिवशंकरांना अर्पण कराल तर जो व्यक्ती जे मागेल, ज्या कामनेसाठी, ज्या मनवांछित फळासाठी बेलपत्र अर्पण करतो त्या व्यक्तीची कामना मात्र 3 महिन्यामध्ये पूर्ण होते. 5. सोमवारच्या अष्टमी दिवशी फक्त एक बेलपत्र, त्या बेलपत्राच्या पानाने जर देशी गाईचे दूध थोडेसे जरी मिळाले, किंचित जरी मिळाले, त्या दुधामध्ये बेलपत्र बुडवून जर तुमच्या घरामध्ये शिवलिंग असेल ठीक, नसेल मंदिरात जाऊन त्याच्यावर एक एक बूंद बूंद श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करत समर्पित केल्याने तुमच्या जीवनात कितीही कठीण परिस्थिती असू द्या, त्या कठीण परिस्थितीतून मार्ग निघतो आणि तुमच्या मुलांची बौद्धिक क्षमता प्रबळ बनते. 6. आपली मुलं ऐकत नसेल, हट्टीपणा करत असेल तर सोमवारच्या अष्टमी दिवशी जर मुले मोठे असेल तर त्यांनाही उपाय करायला सांगा. लहान मुले असतील तर आई किंवा वडिलांनी यापैकी कोणीही करू शकतात.
तर सोमवारच्या अष्टमी दिवशी सायंकाळी 6 ते 7च्या दरम्यान भगवान शिवशंकराच्या शिवलिंगावर थोडेसे कच्चे दुधाने अभिषेक करावा, पूजा करावी आणि एक तुपाचा दिवा लावावा. सोमवारच्या अष्टमी म्हणजे सोम म्हणजे चंद्र, तर आपल्या मनाला बिघडवायचे असेल तर मनाचा स्वामी हा चंद्र आहे. आपले मन वेळोवेळी बिघडत असेल तर याचा अर्थ आपला चंद्र बिघडलेला आहे आणि तो स्थिर करण्यासाठी सोमवारच्या अष्टमी दिवशी विशेष हा उपाय नक्की करावा. 7. तुमचे जीवन अतिशय कष्टमय चाललेले असेल. शिवपुराण कथेत असे म्हटले आहे, ज्या दिवशी सोमवारची अष्टमी येते एक बेलपत्र, एक अखंड तांदूळ आणि एक पुष्प पाकळी, कुठल्याही लाल फुलाची पाकळी जो व्यक्ती माता मालिनी, माता गौरा, माता आदिशक्ती या 3 नावाचे स्मरण करून भगवान शिवशंकरांच्या अशोकसुंदरीच्या स्थानावर समर्पित करते त्या व्यक्तीच्या जीवनातील दुःख संपूर्ण समाप्त होते. 8. जर एखाद्या मुलामुलीचे लग्न जमत नसेल, सतत त्या लग्नामध्ये अडथळे येत असतील, खूप पाहुणे येतात, सगळ्या गोष्टी होतात आणि ऐन वेळेला स्थळ माघारी जातात, अशा वेळेस सोमवारच्या अष्टमीला एक लाल फूल घेऊन त्या लाल फुलाला चंदन लावून भगवान शिवशंकराच्या शिवलिंगावर जिथे अशोकसुंदरीचे स्थान आहे, ज्या मुलामुलींचे विवाह होत नाही त्यांनी अशोकसुंदरीच्या स्थानावर ते लाल फूल मनोभावे अर्पण करावे. मात्र 3 महिन्यामध्ये त्याचा विवाह ठरतो. 9. जे धोत्र्याचे फूल असते आणि ज्या धोत्र्याच्या फळाची दांडी लाल असते ते धोत्र्याचे फळ सोमवारच्या अष्टमीला देवाधिदेव महादेवाला मनोभावे समर्पित केले जाते तर त्याच्या घरात कधीही धनसंपदाची कमी राहत नाही. 10. जर एखाद्या व्यक्ती खूप मोठ्या आजाराने त्रस्त असाल, उदाहरणार्थ कॅन्सरसारखा आजार असेल तर महामृत्युंजय मंत्राचे स्मरण करून लाल दांडीचे धोत्र्याचे जर फळ मिळाले, 5 मिळाले तर ठीक, नसेल 1 मिळाले तरीही कोणत्याही एकांतेश्वर महादेवाच्या शिवमंदिरात एकांतामध्ये असेल, म्हणजेच कोणी व्यक्ती तिथे जात येत नसेल अशा ठिकाणी, किंवा आपण रस्त्यावरून जात आहोत आणि आपल्याला एकांतेश्वर महादेवाचे मंदिर दिसले तर त्या ठिकाणी महामृत्युंजय मंत्राचा जप करून, तुम्हाला मंत्र म्हणायला तेवढा वेळ नसेल तर भगवान शिवशंकरांचा नमः शिवाय ओम किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करत ते लाल दांडीचे धोत्र्याचे फळ एकांतेश्वर महादेवावर मनोभावे समर्पित करा. आजार थांबेल. जे काही तुम्ही औषध खात आहात ते शरीराला लागायला प्रारंभ होईल आणि स्वास्थ्य चांगले होण्यासाठी प्रारंभ होईल. 11. सोमवारच्या अष्टमीला रुद्राक्ष कसा सिद्ध करावा? तर आपण रुद्राक्ष धारण करतो किंवा आपल्याजवळ घरात रुद्राक्ष असेल तर त्या रुद्राक्षाला एका छोट्या वाटीत ठेवून किंवा एखाद्या पात्रात ठेवून सोमवारच्या अष्टमी दिवशी किंवा अमावस्या असेल, पौर्णिमा असेल, त्रयोदशी चतुर्थी असेल, शिवरात्री असेल अशा तिथीला आहेत या दिवशी रुद्राक्ष सिद्ध केल्याने त्या घरातील व्यक्तीला बलवान बनवण्यासाठी त्या रुद्राक्षावर 7 वेळेस जल, 5 वेळेस गाईचे दूध आणि 2 वेळेस गाईचे तूप त्या रुद्राक्षावर लिपित करायचे आहे आणि त्यानंतर त्या रुद्राक्षाला धूप अगरबत्तीने सिद्ध करायचे आहे. तर तुम्हाला काही येत नसेल तर शिवजीचे ते श्री शिवाय नमस्तुभ्यम स्मरण करावे. त्या रुद्राक्षाचे स्पर्श करून आपल्या गळ्यात धारण करत असेल तर गळ्यात धारण करावे. पूजामध्ये ठेवत असाल तर पूजामध्ये ठेवावे. तुम्ही एखाद्या कार्यसिद्धीसाठी वापरत असाल तर कार्यसिद्धीसाठी ठेवावे. या सोमवारच्या अष्टमीला जर आपण रुद्राक्ष सिद्ध केले तर तो रुद्राक्ष आपल्या जीवनाचा सर्वश्रेष्ठ रुद्राक्ष होतो. 12. सोमवारची अष्टमी वर्षामध्ये लगभग 4 किंवा 5 पडत असतात. अगर घरामध्ये संपदा लक्ष्मी येत नसेल, तसेच व्यापार व्यवसाय चालत नसेल, गव्हर्नमेंट नोकरी सर्व्हिस मिळत नसेल, खूप कष्टात आहात तर 7 बेलपत्र केशर घेऊन केशर घासून चंदन बनवावे. जे बेलपत्र आहे त्या बेलपत्राच्या मधल्या पानावर ओम लिहून खालच्या 2 पानावरती आदिशक्ती जगदंबाचे स्मरण करून एक बिंदी लावावी आणि दुसऱ्या पानावरती श्री गणेश रिद्धी सिद्धी यांचे स्मरण करून बिंदी लावावी. हे बेलपत्र भगवान शिवशंकरांना समर्पित करावे. मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला आत्ता लगेच सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये शिवगौरी नमः टाईप करा आणि लाईकसुद्धा करा. हर हर महादेव. ओम शिवगौरी नमः. धन्यवाद.